युपीआय पेमेंट आल्यास खात्यात पैसे जमा झाल्याची खात्री करूनच व्यवहार पूर्ण करा, अन्यथा फसवणूक होऊ शकते, असे आवाहन सायबर पोलिसांनी केले. फोनपे सारख्या दिसणाऱ्या क्लोन ॲपमुळे व्यापारी व नागरिकांची फसवणूक वाढली आहे. हे ॲप दिसायला, आवाज, हिस्ट्री व पेमेंट स्क्रीन अगदी खऱ्या फोनपे सारखीच असते, पण पैसे खात्यात जात नाहीत. क्यू आर कोड स्कॅन केल्यावर दुकानाचे नाव, पेमेंट स्क्रीनशॉट, यू टी आर नंबरही दिसतो, तरीही फसवणूक होते. सोलापूरसह अनेक ठिकाणी हे सायबर गुन्हेगार सक्रिय आहेत. पोलिसांचे सल्ला, युपीआय स्पीकरवर पेमेंट आल्याची घोषणा ऐकूनच माल द्या. फसवणूक झाल्यास एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे पंचेचाळीस वर तक्रार करा. सोलापूर सायबर पोलिसांकडे पंधराशेहून अधिक तक्रारी आल्या. वेळेत तक्रार केल्याने एक कोटी एकवीस लाख रुपये परत मिळवले. अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी दिली.
अ, नागरिकांनी कुठल्याही फोन ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घ्यायला पाहिजे, कारण आता बनावट ॲप आलेलं आहे फोनपेची. तो आता सध्या आमच्याकडे पण डेमो आहे, तो वाटल्यास तुम्हाला डेमो दाखवतो. हे फोनपेचे दोन आहे, सेम टू सेम आहे. त्यात मी पण ओळखू शकत नाही आणि कुठलाही नागरिक पण ओळखू शकत नाही ओरिजिनल कुठलं आहे आणि बनावट कुठलं आहे. तर वाटल्यास तुम्हाला तो बनावट ॲप कसं वर्क करतंय तो ते तुम्हाला मी दाखवतो आता. आता तो स्कॅन करून तो स्कॅन झाला तर तो इरफान हसन पटेलच्या नावाने आले. मग त्यांना मी एक पाचशे रुपये सॉरी पाचशे रुपये सेंड करतो. पाचशे रुपये पे झाला.
कुठले टाका ते?
आता याला बनावटला कुठलाही पिन तुम्ही टाकू शकता. येस करायची. हे बघ, आता आवाज पण आला आणि तो पेमेंट सक्सेसफुल म्हणून पण आला. आणि त्याचा तुम्ही व्ह्यूमध्ये डिटेल्स बघितला तरी ट्रान्झॅक्शन I D वगैरे तो सगळं त्यात आलेले दिसते. ॲक्च्युअली तो अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नसते. मग तो व्यापाऱ्यांना आणि जो फोनपेवर तो ऑनलाईन ट्रान्झॅक्शन म्हणजे पैसे देवाणघेवाण करते त्यांनी आपल्या अकाउंटमध्ये आले का नाही पैसे तो खात्री करूनच करायला पाहिजे. खात्री केल्याशिवाय व्यवहार पूर्ण होणार नाही आणि तो समोरच्यांची पण फसवणूक आपली होणार नाही, एवढी काळजी घेणं अपेक्षित आहे.
तर सध्या डिजिटल अरेस्ट आणि शेअर मार्केटचे फसवणूक देखील सुरू आहे, तर कसं सावधान राहणार?
हा, मग तो सध्या आमच्याकडे शेअर मार्केटचे फसवणुकीचे तक्रार भरपूर आहेत आणि डिजिटल अरेस्ट संदर्भातले आले. ते काल दोन दिवसापूर्वीच एक व्यापाऱ्यांना जवळजवळ एक्केचाळीस लाखाची फसवणूक झाली तो डिजिटल अरेस्टमध्ये. आमच्या सायबर टीमकडून मोठ्या प्रमाणात पब्लिक अवेअरनेस कार्यक्रम करत आहे. हा ऑक्टोबर महिना आम्ही पूर्णच अवेअरनेस कार्यक्रम घेतलेला आहे. त्यात डिजिटल अरेस्ट, शेअर मार्केट संदर्भात पण माहिती दिलेली आहे. मग तो लोकांनी त्याला प्रतिसाद पण दिलेले, तरी सिनियर सिटीजन या डिजिटल अरेस्टमध्ये शक्यतो सिनियर सिटीजन फसत आहे. सिनियर सिटीजननी ना आव्हान आहे किंवा जनतेला पण आव्हान आहे, बाबा अशा प्रकारचे जर तुम्हाला कॉल आले किंवा फोन आलं तर तुम्ही त्यांना प्रतिसाद देऊ नका. तुम्हाला शंका आली की लगेच स्थानिक पोलीस स्टेशनला किंवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an